पुसद शहरातील नामांकित कन्स्ट्रक्शन कंपनीकडून निकृष्ट दर्जाचे रस्त्याचे काम सुरू, अधिकारी मात्र गप्प. पुसद शहरात सध्या भ्रष्टाचाराचा महापूर आला आहे. तसेच नगर परिषद आणि पी डब्ल्यू डी विभागाकडून निघणाऱ्या सर्व कामांचे टेंडर मॅनेज करून स्थानिक आमदार साहेब पर्सेंटेज घेऊन त्यांच्या जवळच्या ठेकेदारांना काम वाटून देत आहे आणि काम मिळालेल्या संबंधित ठेकेदारांकडून थातुरमातुर पद्धतीने कामे करून फक्त कामांची बिल किती लवकरात लवकर काढण्यात येईल याकडे जास्त लक्ष देण्यात येत आहे. असाच काहीसा प्रकार पुसद शहरातील पत्रकार फायद अहमद यांनी उघडकीस आणला आहे. पुसद शहरातील महात्मा फुले चौक, नाईक चौक ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक यामधील रस्ता बनविण्याचे काम शहरातील नामांकित कंपनी गजानन कन्स्ट्रक्शन कंपनीला देण्यात आले. सदरच्या कामाची मंजुरी दिनांक अठरा जानेवारी दोन हजार बावीस रोजी मिळाली व सदरचे काम हे नऊ महिन्यात पूर्ण करण्याचा कालावधी असताना सुद्धा सदरचे काम हे मुदतबाह्य आजपर्यंत सुरूच आहे. या रस्त्यामध्ये करारनाम्यानुसार रस्त्याला दोन्ही बाजूने पेव्हिंग ब्लॉक बसविणे, नवीन डिवायडर करणे असे व इतरही कामे असताना सुद्धा गजानन कन्स्ट्रक्शन कंपनीकडून शासनाचे नियम धाब्यावर ठेवून व स्थानिक अधिकाऱ्यांशी हातमिळवणी करून सदर रस्त्याचे काम थातुरमातुर पद्धतीने केले आहे. तर रस्ता बनविल्यानंतर अवघ्या काही महिन्यातच रस्ता खराब होतो कसा याकडे मात्र सर्व प्रशासकीय अधिकारी यांनी दुर्लक्ष केले आहे. याबाबत फयद अहमद यांनी रीतसर वरिष्ठ अधिकारी यांच्याकडे तक्रार दाखल केली होती. त्या तक्रारीनंतर माननीय मुख्याधिकारी साहेब नगर परिषद पुसद यांनी चौकशीचे आदेश देऊन सदर चौकशीचा अहवाल सादर करण्यास सांगितले. परंतु नगर परिषद बांधकाम विभागातील अधिकारी यांनी सदर चौकशी अहवाल देण्यास टाळाटाळ करत आहे व उडवाउडवीची उत्तरे सुद्धा देत आहेत. आणि आता तक्रार दिल्यानंतर महात्मा फुले चौक ते नाईक चौक या रस्त्यामधील डिवायडर बनविण्याचे काम सुरू झाले आहे. सदर रस्ता बनविल्यानंतर नवीन रस्ता फोडून आता डिवायडरचे काम करणे कितपत योग्य? नवीन रस्ता फोडून डिवायडर बनविला जात आहे. यामध्ये नवीन बनविलेला रस्ता खराब होण्याची शक्यता नाकारता येत नाही. याची जबाबदारी कोणाची? तसेच संबंधित रस्ता आणि निकृष्ट दर्जाचा बनविला जात असताना सुद्धा प्रशासकीय अधिकारी मात्र संबंधित कंत्राटदाराची पाठराखण करताना दिसत आहेत. याचे नेमके कारण काय? तसेच संबंधित ठेकेदाराने बनविलेल्या रस्त्याला अवघ्या काही दिवसातच खड्डे पडतात, तरीसुद्धा प्रशासकीय अधिकारी हे गप्पच का? काही महिन्यांपूर्वी याच रस्त्याची तत्कालीन उपविभागीय अधिकारी श्री कार्तिकेयन एस साहेब यांनी पाहणी केली व रस्ता चांगला बनवावा अशी ताकीद दिली होती, परंतु त्यांची त्वरित बदली करण्यात आली. त्यानंतर फयद अहमद यांनी तक्रार करून या भ्रष्टाचार विरोधात एक लढा उभारला आहे आणि तक्रारीमध्ये त्यांनी गजानन कन्स्ट्रक्शन कंपनी पुसद यांचे नाव काळ्या यादीत टाकण्यात यावे व संबंधित कंत्राटदाराची सुरू असलेले सर्व कामे त्वरित बंद करण्यात यावी आणि झालेल्या सर्व कामांची चौकशी करण्याची मागणी केली आहे.
सदर कंत्राटदाराजवळ राजकीय पाठबळ असल्याने त्याच्यावर कारवाई होत नाही का? तसेच संबंधित कंत्राटदार व अधिकारी यांची आपसात संगनमत करून काही हातमिळवणी हो केली का? हा प्रश्न सध्या उपस्थित झाला आहे. तसेच नगरपालिका पुसद आणि भ्रष्टाचार हे काही नवीन बाब नाही. काही दिवसाअगोदर नगरपरिषद पुसद येथीलच श्री डुबेवार साहेब यांनी केलेला पराक्रम खूप गाजला होता. त्यांची सुद्धा पाठराखण करण्याची कुठेतरी हालचाल सुरू होती, परंतु नागरिकांच्या दबावामुळे ती आज हालचाल होऊ शकली नाही. अशीच पाठराखण आता संबंधित अधिकारी या कंत्राटदाराची करत आहे का, असा गंभीर प्रश्न सध्या उपस्थित होत आहे. पुसद शहरातील सामान्य जनता हा आपला कष्टाच्या पैशातून नगरपालिकेला टॅक्सचा भरणा करत असते आणि त्या टॅक्सच्या भरण्यातून नगरपालिकेकडून सदर विकास कामे हे होत असते. परंतु अशा भ्रष्ट अधिकारी आणि कंत्राटदारांना कामे देऊन आपल्या सामान्य जनतेच्या पैशाचा नगरपरिषद पुसद ही अपव्यय करत आहे, हे लवकरात लवकर थांबणे गरजेचे आहे. सदर अर्जावर कोणतीही कारवाई न झाल्यास लोकशाही मार्गाने उपोषण करणार असल्याचेही यावेळी फयाद अहमद मुश्ताक अहमद यांनी सांगितले.